Amravati जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांच्या सेवाकरता लावण्यात आलेली लिफ्ट गेल्या तीन महिन्यापासून बंद असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या लिफ्टचा वापर वृद्ध आणि ऑपरेशन थिएटरमध्ये रुग्णांना नेण्या आणण्यासाठी केला जातो. मात्र ही लिफ्ट गेल्या तीन महिन्यापासून बंद असल्याची माहिती इथले कर्मचारी आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी दिली आहे. त्यामुळे रुग्णांना ने आण करण्याकरिता कर्मचाऱ्यांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना याविषयी विचारलं असता त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य तांत्रिकी अभियांत्रिकी पवार यांना विचारले असता त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील लिफ्ट सुरू असल्याचं जिल्हाधिकारी यांना सांगितलं. मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता जिल्हा सामान्य रुग्णालयातील लिफ्ट गेल्या तीन महिन्यापासून बंद असल्याचं दिसून आलं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांना लिफ्टविषयी विचारलं असता त्यांनीही लिफ्ट खूप जुनी असल्याचं आणि त्यामुळं वारंवार बंद पडत असल्याचं सांगितलं. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू होत असल्यानं दोन नवीन लिफ्टचे प्रस्ताव दिले असल्याचंही त्यांनी सांगितलं.
दोन्ही जे लिफ्ट आहेत हे खूप जुने आहेत आणि त्याच्यामुळे वारंवार त्याच्यामध्ये बिघाड होत आहे. तर पी डब्ल्यू डीचं इलेक्ट्रिक विभाग त्याची दुरुस्ती करत आहे, पण ते नेहमी नेहमी बंद पडत आहे.
नेमकं तीन महिन्यापासून बंद पडत आहे.
हो ना, ते आपण पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिकला त्याबद्दल लिहिलेलं आहे, त्याबद्दल ते पुढची कारवाई करतील.
आपण किती वेळेस तक्रार दिली?
नाही, जे आवश्यक ते तेवढं दिलेली आहे तक्रार त्याबद्दल.
नेमका आता प्रकार असा घडला आहे की कलेक्टर साहेबांशी प्रत्यक्षात तिथले जे जे ई आहेत ते बोलले की लिफ्ट चालू आहे आणि आता आम्ही बघितली तर लिफ्ट बंद आहे.
हो, ठीक आहे ना, ती वारंवार बंद बंद पडते ना, लिफ्ट जुनी झालेली आहे एकतर, आणि नंतर जे मेडिकल कॉलेजसाठी जे आपलं काही आता बांधकामामध्ये बदल होईल त्याच्यामध्ये आपण दोन ठिकाणी लिफ्ट हे केलेलं आहे, त्याचं प्रयोजन केलेलं आहे. तर हो, नवीन लिफ्टसाठी प्रयोजन केलेलं आहे, ते त्याच्यासाठी बी एन सीकडून चर्चा झालेली आहे.
आपण नवीन लिफ्टसाठी
सर, ऑपरेशनचे पेशंट म्हणजे क्रिटिकल पेशंट राहतात.
हो, दोन्हीसाठी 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 चर्चा झालेली आहे.
ऑपरेशनच्या पेशंटला आपण आता कशा पद्धतीनं नेणं आणणं करतो?
तर सध्या ते ह्याच्यामध्ये नेतात, स्ट्रेचरवर नेतात.
उचलून
हां, स्ट्रेचर स्ट्रेचरवर नेतात, उचलून म्हणजे स्ट्रेचरवर स्ट्रेचर. आणि ज्या ज्यावेळेस आंबे लिफ्ट चालू असते त्यावेळेस वापरतात, मध्ये पण मध्ये मध्ये बंद पडत आहे ते.
पेशंट नेमकं ऑपरेशन झालेल्या पेशंटला स्ट्रेचरवर खालीवर करणं जिन्यावरनं योग्य
नाही, ज्यावेळेस लिफ्ट बंद असते त्यावेळेस लिफ्ट जुनी झालेली आहे, लक्षात ठेवा, हे हॉस्पिटल खूप जुनं आहे, हे लिफ्टची सुद्धा खूप जुनी आहे. आता नवीन ज्यावेळेस काही रिनोव्हेशन होणार आहे त्याच्यामध्ये आपण नवीन ठेवतो.
तर सर्व सिव्हिल सर्जन मंडळी कनेक्टेड आहेत.
चल ठीक आहे.
N T V news Marathi, Amravati.